मकरंद पाटील यांचे मताधिक्य खंडाळा तालुक्यातून घटलेले आहे. हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत निश्चितपणाने चिंतेचा बाब ठरण्याची शक्यता आहे. आमदार मकरंद पाटलांनी यंदाच्या निवडणुकीत विक्रमी मताधिक्याने चौकार मारला, परंतु खंडाळा तालुक्यातून गतवेळच्या मताधिक्यापेक्षा जे मताधिक्य घटलेले आहे ते निश्चितपणाने येत्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच Panchayat samiti, zp या निवडणुकांमध्ये डो आबांची डोकेदुखी ठरू शकते. त्यामध्ये मुख्यतः खंडाळा तालुक्यातून लोणंद, खंडाळा शहर, शिरवळ, खेड, अहिरे या मुख्य भागांमध्येच मकरंद पाटील यांच्या घटलेल्या मताधिक्यांकडे आबांना दुर्लक्ष करून चालणार नाही अशी चर्चा सध्या आबांच्या समर्थकांमध्ये चालू आहे. या प्रमुख भागांचा जर विचार केला तर पाठीमागील निवडणुकीत खंडाळा शहराने जवळपास चारशेच्या सुमारास मताधिक्य दिले होते, परंतु हे मताधिक्य यंदा शंभर वर आले. हेच शिरवळ शहरातून दीड हजार पेक्षा अधिक असलेले मताधिक्य यंदाच्या निवडणुकीत अकराशे वर आले. ज्या लोणंद शहराने आबांना मागच्या वेळेस सर्वात जास्त तेवीसशे चोवीसशे पेक्षा जास्त मतदान दिले होते, हे मताधिक्य यंदाच्या निवडणुकीत सोळाशे वर आले. या घटलेल्या मताधिक्यांकडे नजरअंदाज करून आबांना नक्कीच चालणार नाही. खेडमध्येही साधारणपणे पाठीमागील मताधिक्यापेक्षा तीस पस्तीस टक्के मताधिक्य कमी झाले. याउलट अहिरे गावात सर्व मातब्बर नेत्यांनी हातामध्ये तुतारी घेतलेली असतानाही नितीन ओव्हाळ या आबांच्या नवख्या शिलेदाराने सर्व समर्थकांना साथीला घेऊन खिंड जोमात लढवली. खंडाळा तालुक्यातील सर्वच गावातील घटलेल्या मताधिक्याकडे मकरंद पाटील कसे पाहतात हे पाहणे नक्कीच औत्सुक्याचे ठरणार आहे. स्थानिक नेतृत्वावर नाराजीचा सूर. आमदार मकरंद पाटील यांच्यावर जीवापाड प्रेम असूनही आबांच्याच काही जवळच्या नेत्यांमुळे स्थानिक कार्यकर्त्यांमधून नाराजीचा सूर आहे. याबाबत मकरंद आबांचे बंधू खासदार नितीन पाटील व मिलिंद पाटील यांच्याकडे अनेक कार्यकर्त्यांनी स्थानिक नेतृत्वाबाबतच्या असलेल्या नाराजीचा पाढा वाचून दाखवला, परंतु आबांच्या प्रेमापोटी त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रचार केलेला आहे. मात्र या स्थानिक नेतृत्वावरील जनतेच्या नाराजीवरून त्याचप्रमाणे त्यांच्याकडून सुरू असलेल्या कुरघोडी व गटातटाच्या राजकारणाला आता अनेक कार्यकर्ते कंटाळले असून याबाबत मकरंद आबांनी विचार करावा अशी मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे.